नमस्कार, प्रतिशब्द स्वरांचे या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्वलिखित लिहिलेला लेख पाहणार आहोत. व्यवहार असो की आणखी दुसरी कोणती गोष्ट, व्यक्तीला आपण फसवलो गेलो आहोत ही भावना जास्त त्रास देत असते. अशा वेळी अगोदर मान्य करा, तुमच्याकडून चूक झाली. हे केल्याने तुमच्या मनावरचं ओझं कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर मनाशी पक्की गाठ बांधून ठेवा. यापुढे कोणताही व्यवहार असो अथवा काही, ते करण्याअगोदर योग्य विचार करूनच काय ते करेन. फसणं ही काय ठरवून केलेली गोष्ट नसते, म्हणून अगोदर तर स्वतःला दोष देणं बंद करा. मी कसा फसू शकतो यावर विनाकारण विचार करून वेळ घालवण्यात काही अर्थ नाही. अगोदर तर स्वतःला माफ करायला शिका, मग समोरच्याला माफ करा. याने जगणं सोपं होऊन जातं. जे सहज स्वीकारता येतं त्यात अजिबात कसला ताण नसतो. मनावर ओझं तर अजिबातच नसतं. गोष्ट मोठी असो की लहान, ती स्वीकारल्याने बऱ्याच गोष्टी मोकळ्या आणि सुटसुटीत होतात. पण व्यवहारात किंवा नात्यात समोरच्याने फसवलं हे मनात धरून जर तुम्ही समोरच्याला वाईट बोलत असाल अथवा वाईट ठरवत असाल किंवा तो तसाच आहे म्हणून तर त्याने तसं केलं किंवा फसवलं असं बोलून जर स्वतःच्या मनाची समजूत घालत असाल तर अशा वेळी मात्र तुम्ही स्वतःला जास्त फसवत असता. समोरची व्यक्ती कसाही वागू किंवा असो, पण स्वतःला चांगलं ठरवण्यासाठी जर इतरांना नावं ठेवत असाल तर इथं तुम्ही फक्त आणि फक्त खोटेपणाने स्वतःच्या मनाला समजवत असता आणि हे तात्पुरतंच असतं. अधेमध्ये अशा जखमा त्रास देतात. खपली जरी धरली गेली असली तरी ती पूर्णपणे बरी झालेली नसते. कधी ना कधी मनाला खोटेपणाचा साज चढवून घातलेली समजूत खूप त्रासदायक ठरते. तेव्हा समोरचा कसाही असो, त्यावर विचार करण्यापेक्षा स्वतः मान्य करा. माणूस आहे, चुका होत राहतात, पण त्याच त्या चुका पुन्हा न करता त्या चुकांमधून काही शिकायचं असतं. आधी स्वतःला माफ करायचं असतं, मग इतरांना. धन्यवाद.